Mandesh Majha subscribe करा आणि अपडेट रहा.
dahiwadi येथील vidhansabha मतदारसंघाच्या मतमोजणी प्रक्रियेसाठी वाहतूक व्यवस्थेत बदल. dahiwadi police स्टेशनचे सहाय्यक police निरीक्षक अक्षय सोनवणे यांची माहिती. 20 नोव्हेंबर 2024 रोजी मानखटाव vidhansabha मतदारसंघाची मतदान प्रक्रिया पार पडली. या निवडणुकीची मतमोजणी प्रक्रिया दिनांक 23 नोव्हेंबर रोजी dahiwadi येथील बाजार पटांगण असलेल्या शासकीय धान्य गोडाऊन येथे पार पडणार आहे. dahiwadi येथे वाहतुकीची कोंडी निर्माण होऊन कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून दिनांक 23 रोजी सकाळी 6 वाजल्यापासून मतमोजणी प्रक्रिया पार पडेपर्यंत दहिवडीतील सदरच्या रस्त्यांवरील वाहतुकीमध्ये बदल करण्यात आले. ST stand Dahiwadi ते मायणी चौक येथून मायणी विटा बाजूला जाणारी व येणारी वाहनं वाहतूक ही ST stand Dahiwadi ते पिंगळी बुद्रुक व तिथून satara पंढरपूर रस्त्यानं खांडसरी चौक ते विटा रस्ता व पंढरपूर रस्त्याकडे वळवण्यात आली. ST stand Dahiwadi ते गोंदवले मार्गे सोलापूरला जाणारी वाहतूक पिंगळी बुद्रुक ते satara सोलापूर या मार्गाने करण्यात येईल. ST stand Dahiwadi ते रानंद मार्गावरील वाहतूक dahiwadi येथील फलटण चौक ते शिंगणापूर व जुना dahiwadi रस्ता येथून मानगंगा नदीवरून रानंदकडे जाण्या येण्याकडे वळवण्यात आले. vidhansabha मतदारसंघाच्या मतमोजणी प्रक्रियेसाठी सदरची वाहतूक पर्यायी व्यवस्था म्हणून करण्यात आली आहे, असे आदेश जिल्हा police प्रमुख समीर शेख यांच्याकडून जारी करण्यात आले. या माध्यमातून dahiwadi police स्टेशनचे सहाय्यक police निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी प्रसिद्धीसाठी दिलेले या वाहतुकीत बदल 23 नोव्हेंबर 2024 सकाळी 6 ते मतदान प्रक्रिया पार पडेपर्यंत राहील. माणदेश माझासाठी संपादक लिंगराज साखरे, उपसंपादक लालासाहेब दडस, प्रतिनिधी अभिजित अवघडे, dahiwadi. आपल्या भागातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी माणदेश माझा या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.